नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी तुमच्यासोबत हिवाळा स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ज्यांना झणझणीत आवडतं आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टीची आवश्यकता लागणार आहे ते पाहून घेऊयात. या ठिकाणी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे आणि ते कुकरमध्ये घालून घ्यायची. तुम्हाला क्वांटिटी जास्त बनवायची असेल तर जास्त, आणि तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पालक स्वच्छ दोन तीन वेळा धुवून पाणी तर बारीक कट करून घ्यायची व आपल्याला त्याच वाटीने या ठिकाणी तीन वाट्या पाणी घालायचं आहे. किंवा पाणी इतपत घाला की तुमची पालक फक्त भिजली पाहिजे, पालकीच्या वर खूप सारं पाणी यायला नाही पाहिजे. तर पाणी थोडंसं कमी घातलं. आता हे पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. तर याच्यानंतर आपण दोन चार सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण आपण बंद करून घेतलं आणि चार सिट्ट्या दिल्या. तर आपलं हे आपलं मिश्रण आहे तर ते शिजलेलं आहे व्यवस्थित अगदी. तर आपण याला थोडंसं घाटून घेणार आहेत. ते घाटून घेत असताना आपण त्याच्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मुलांना ही रेसिपी भातासोबत किंवा चपातीसोबत खूप आवडणारी आहे. तर याला आपण असं रवीच्या साहाय्याने मस्तपैकी घाटून घेऊयात. रोज रोज तीच तीच आपली उडदाची डाळ किंवा वेगवेगळ्या डाळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा तरी पालकेचं वरण करून पहा. सर्वांना तुमच्या घरात आवडेल. पाण्याचा वापर करायचा आहे या ठिकाणी, गरमच पाणी वापरा शक्यतो. आणि झणझणीत असं हे पालकाचं वरण आपण भातासोबत खाऊन पहा, चवही दुप्पटच लागणार आहे. तर ही वरण बनवण्यासाठी मी या ठिकाणी चार ते पाच मिरच्या, लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित भाजून घेतल्या. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घातले आणि थोडंसं आपण या ठिकाणी आलंसुद्धा तुकडा घ्यायचा आहे. आणि आल्याचा तुकडा सेपरेट तुम्ही लसणासोबत वाटून ठेवा. आणि हा आपला ठेचा आहे तो वाटून घेतलेला आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर थोडेसे जिरे मोहरी आपण या ठिकाणी तडतडण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. जेव्हा जिरे मोहरी आपली फुटली जाते त्यावेळेलाच आपल्याला यामध्ये लसणाच्या पाकळ्या व थोडासा आल्याचा तुकडा आपण जो घेतला होता तो वाटून घेतलेला तो घालायचा आहे. मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. ती स्टीलची कढई असल्यामुळे मला ही प्रोसेस थोडंसं फास्ट करावी लागत आहे. आणि त्याच्यानंतर आपण तेलामध्ये हळद घालायला विसरायचं नाही. कलर तुमच्या वरणाला अगदी छान येतो आणि पटकन आपण वरण घालून घ्यायचं आहे. तर हे पालकाचं वरण मुगाचं असल्यामुळं त्याची चव खूप छान होते. आणि जर तुम्हाला आंबट गोड वरण आवडत असेल तर याच्यामध्ये थोडासा गुळाचा तुकडा आणि चिंचेचं पाणी तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. अगदी मस्त सर्वांना आवडणारं वरण आपलं तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आणि सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी वाटलेला ठेचा जो होता आपला तो आपण घालून घ्यायचा आहे.
ठेसा आणि सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी ॲड करायची आहे. तर ही वरण रेसिपी कोणी कोणी ट्राय केली हे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय श्रीकृष्णा. Thank you for watching.